ह्या शिपकडे बघून एवढं मोठं वाटतंय की हे शिप खूप मोठं आहे. जे टायटॅनिक होतं, जे टायटॅनिक बुडालेलं, ते तर किती मोठं असेल. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी चालले लिव्हरपूलमधल्या अल्बर्ट डॉकवरती. तिथे क्वीन मॅरी टू आलेली आहे. तर ती तीन दिवसासाठी इथे आली होती, तर ती बघण्यासाठी मी आणि मीरा चाललेलो आहोत. चला तर मग बघूया. आणि ते आली हे पुढे जाऊन बसत. आता वर चढत आहे का आपल्याला? I hope so. इथून आता सगळीकडे स्टेप्स आहेत. ट्रामला कुठून सोय पण जायला, हां ट्रामला तिकडून पुढे जाऊन नंतर खाली यावं लागणार. इकडे आपल्याला ह्या साईडला जायचं सिटी सेंटरमध्ये. सिटी सेंटर नाही, अल्बर्ट डॉकला चाललं आपण, पण सिटी सेंटर क्रॉस करून. ते उलट घर अजून इथेच आहे सिटी सेंटरमध्ये. एक ते
As crazy as these.
इकडे काहीतरी चालू आहे, कुठल्या तरी बँडची rehearsal आहे.
I never saw moons, knew the meaning of the sea.
उद्या इथे programme होणार आहे, हा तर त्याची रिहर्सल चालू आहे.
I never held emotion in the palm of my hand. I felt sweet breezes in the top of a tree.
बघा किती मोठा रोड क्रॉस करायचा. आज डॉकवरती चांगलीच गर्दी आहे, माहित नाही काय कारण आहे, पण खूप सारे लोक दिसतात इकडे. इकडे आलं ना लहान मुलांना एकदम जत्रेत आल्यासारखं वाटतं, कारण सगळे असे छोटे छोटे आईस्क्रीमचे खाऊचे असे गाडे लागलेले असतात रस्त्याच्या साईडनी. तर मग लगेचच हे पाहिजे ते पाहिजे मागायला सोपं जातात गोष्टी. तिकडे काहीतरी शूटिंग चालू आहे. थांब मी एक मिनिट बघू. हा माहित नाही कशाची शूटिंग चालू आहे, पण आहे डॉग डॉग झालं आणि लिव्हरपूल झालं, जरासं प्रेक्षणीय गाव आहे. काय मीरू हे पाणी का? आपल्याला त्या बिल्डिंगच्या, ह्या लिव्हर बिल्डिंग आहे ती रॉयल लिव्हर बिल्डिंग, त्या पली बिल्डिंगच्या पलीकडे जायचं तिथं. ती तिकडे डॉकवरती आल्यावर एवढं छान वातावरण असतं ना. मागच्या साईडला पूर्ण समुद्र, पूर्ण नदी आहे ही, आणि इकडे सगळा वॉकेबल एरिया आहे, मग चालू शकतात, गाड्या वगैरे काही येत नाही. खूप छान वाटतं इकडे आल्यावरती. ही जी मध्ये नदी आहे ना, ह्या नदीच्या मध्ये एकीकडे मी आता उभी राहिले हे लिव्हरपूल गाव आहे, आणि त्याच्या पलीकडे एक बर्किनहेड म्हणून गाव आहे, ते की इथूनच दिसतंय, लिव्हरपूलमध्ये आहे. आणि ही जी आहे मर्सी रिव्हर आहे मध्ये, ह्या मर्सी रिव्हरवरनं पूर्ण ह्या एरियाला नाव पडलेलं आहे मर्सी साईड. तर पलीकडच्या साईडला आहे ते बर्किनहेड गाव आहे, आणि हे जे आहे पूर्ण हा अल्बर्ट डॉक आहे.
किती आभाळ आलंय ना, असं वाटतं आता पाऊस येईल, पण आज दिवसभर असंच वेदर आहे सगळं. कुठे चालली? आणि हे जे इथे लॉक्स लावलेले आहेत ना सगळे, हे म्हणतात की नाही का असं कपलनी लावलेले आहेत आणून, की त्या असं म्हणतात जे नाही का प्रेमी असतात ना, हजबंड वाईफ, त्यांनी लावलेले आहेत हे लॉक, की गुड लक म्हणून लावतात नाही. पूर्ण सगळीकडे लॉकच लावलेले आहेत, हे नावं टाकले त्याच्यावरती आणि लावून दिलेले. आणि मग चावी, असं म्हणतात की ती चावी इकडे फेकतात आतमध्ये पाण्यात. इकडे डॉकवरती ना खूप सारे टुरिस्ट आणि संध्याकाळच्या वेळेला रनर रनिंग करणारे, परत असे नाही का म्हातारी लोक वॉक करताना, शांत, एवढी शांत शांत नदी आणि एकदम असं मस्त वातावरण, निवांत वातावरण असतं डॉकवरती नेहमी. अरे मिरूने काय केलंय तोपर्यंत? मिरू काय आहे, घाण करून ठेवते सगळी. कुठे पाणी? जातो, चल पुढच्या पाण्यात जाऊ. आणि मला जवळपास पुढे दिसते ती क्वीन मॅरी, इथून दिसते, इथेच इथेच हे केलेली आहे, पोर्ट केलेली आहे. हे क्वीन मेरी टू जे आहे ना, ही महा जे आपले जे मोठे महासागर आहेत, जे समुद्र आहेत मोठाले, त्यामध्ये हे सगळ्यात मोठ्या प्रवासी जहाजांपैकी एक जहाज आहे. आणि ह्याची जी ओरिजिनल होती क्वीन मेरी, ती जी पहिली जहाज होती, इकडे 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 इथे जायचंय, तिने म्हणे की तिचं असं हिस्ट्री आहे की तिने महायुद्धात तिने खूप मोठं काम बजावलेलं आहे आणि आता ती रिटायर होऊन न्यूयॉर्कमध्ये आहे. तर ही क्वीन मेरी आता इथून निघणार आहे लिव्हरपूलवरून, ती अमेरिकेला जाणार आहे न्यूयॉर्कला. आणि ह्यात जवळपास अडीच हजार लोक बसलेले आहेत आणि तेच जहाज आम्ही बघायला आलोय आज, मोठ्याच्या मोठं. आणि ही लिव्हरपूलमधली iconic building, Royal Liver building, खूप मोठी आहे आणि किती छान दिसते ना. आणि तो वरती जो पक्षी आहे ना, त्या पक्ष्यांच्या नावावरून लिव्हरपूलला नाव पडलेलं आहे. ते लाय लिव्हर बर्ड आहे, कोणी कोणी म्हणतात लायवर आणि कोणी म्हणतात लिव्हर. तो सगळीकडे आहे लिव्हरपूलमध्ये, सगळीकडे. त्याच्यावरून ह्या लिव्हरपूलला नाव पडलेलं आहे लिव्हरपूल. हे उंच काही काहीच उंच बिल्डिंग आहेत लिव्हरपूलमध्ये, ते पण सिटीच्या आसपासच आहेत. आणि ही अजून थोडं चालायचंय असं वाटलं होतं की एक्झॅक्ट ह्या ह्याच्या समोर उभी आहे, लिव्हर बिल्डिंगच्या समोर उभी आहे, पण पुढे अजून पुढे जायचंय.
आला, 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 पकडलं. अल्बर्ट डॉकवरती आल्यावर ना कधीच कंटाळा येत नाही. मस्त हवा लागते, छान छान लोक बघायला मिळतात आणि एवढ्या सुंदर सुंदर आकर्षक बिल्डिंग. आणि कधी या इथे ना एकतरी जहाज असं हे झालेलं असतं, अं, काय म्हणतात त्याला, पोर्ट झालेलं असतं. कुठलं हे इकडून सगळं क्लोज केलेलं आहे कारण आज लास्ट डे नाही इथे लिव्हरपूलमध्ये, त्याच्यामुळे फक्त पॅसेंजर्ससाठी ओपन आहे. पण अं, ह्यांनी सांगितलं आहे आपल्याला गार्डनी की दुसरीकडून एक रस्ता आहे थोडासा क्लोज व्ह्यू घेण्यासाठी, तर मग आपण तिकडून जाऊयात. जे लोक आतमध्ये बसायला लागलेत ना शिपच्या, त्यांच्यासाठी मी मगाशी थांबले होते, तिथून एंट्री होती. मग नंतर ते इथून खाली येणार, इथे थांबणार आणि मग नंतर इथून चढणार ते शिपमध्ये. ते ति- तिथपर्यंत जात आहेत ते लोक आणि तिथून त्यांना हे जायला आतमध्ये एंट्री करायला रस्ता आहे. वाव, किती छान जहाज आहे, खूप मोठं जहाज आहे. अडीच हजार लोक ह्याच्यात बसतायत आणि यात सगळे हेलिपॅड सुद्धा आहे याच्यावरती, माहितीये का. आणि इथून हे आता न्यूयॉर्कला चाललंय असं म्हणतात. कोणीतरी दिसतंय तिकडे बाल्कनीमध्ये, बाल्कनी दिसतंय कोणीतरी <laughs> इकडे. ह्या शिपकडे बघून एवढं मोठं वाटतंय की हे शिप खूप मोठं आहे. जे टायटॅनिक होतं, जे टायटॅनिक बुडालेलं, ते तर किती मोठं असेल. जहाज आहे हे. वाव. आणि हे खाली काय असेल बरं? किचन सारखं वाटतंय काहीतरी, नाही तर खालच्या लोकांचे रूम असतील ते. आणि ही लिव्हरपूलची बरं का, विशेष म्हणजे लिव्हरपूलमधून अठराशे कितीतरी साली ना, अठराशे बेचाळीस का काहीतरी साली ना, हे इथूनच सुरुवातीला हे झालं होतं, न्यूयॉर्कला गेली होती शिप. पण ती क्वीन मेरी होती, ही क्वीन मेरी टू आहे. खूप मस्त आहे, खूपच. मिरू, तुला आवडली का? छान आहे का? मग जायचं का यात? जायचं? मग हे दात असे काढून द्यावे लागतील आपल्याला. देशील का तुझे दात?
नाही.
नाही देणार ना, मग नाही जमणार जायला.
आई बघ.
बघ ना किती छान आहे. आणि जेव्हा अशा मोठाल्या शिप इथे हे होतात ना, पोर्ट होतात ना, तेव्हा खूप स्वागत करतात त्यांचा फटाक्याने वगैरे. आणि हे शिप जहाज निघताना सुद्धा खूप असं फटाके वगैरे वाजतात माहिती आहे का इथून जाताना. मिरू, हे काय बाळ, हे काय शिप?
शिप.
तुला जायचं
नाही.
नाही जायचं. <laughs> ही माणसं ह्या शिप पुढे अक्षरशः मुंग्यासारखे दिसत आहेत, पण तिथे दोन जेसीबी आहेत, त्यांचं काय काम असेल? थांबा एक मिनिट. एवढ्या मोठ्याल्या वस्तू बघून असं वाटतं माणसाने काय काय बनवलं यार, किती किती प्रगती केलेली आहे माणसाने. हे किती मोठं जहाज आहे आणि पलीकडे चिखल आहे, माहित नाही ते कसं पुढे जाणार आहे. तर thank you for watching, bye bye कर मी सगळ्यांना,
बाय.
Bye bye.
Goodbye.
हे ना बीटल्सचे खूप चाहते आहेत बरं का, म्हणजे हे सगळे टुरिस्ट आहेत आणि यांनी लिटरली नंबर लावलेत यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी. थांब थांब, त्यांचं झाल्यावर काढू. कर शिपलाच बाय कर.
बाय.